पन्हाळगडाच्या पायथ्याशी सोमवारपेठ परिसरात गुरुवारी सकाळी लोकवस्तीमध्ये मृत बिबट्याचं बछडं सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राजदिंडीखालील आपटीपैकी भागात ही घटना घडली असून वनविभाग तातडीनं घटनास्थळी दाखल झालाय. मृत बिबट्याचा पंचनामा आणि शवविच्छेदन करून विभागाच्या नियमानुसार अंतिम संस्कार केले जाणार आहेत. पन्हाळगडाच्या पायथ्याला असलेल्या राजदिंडीखालील सोमवारपेठ म्हणजेच आपटीपैकी भागात गुरुवारी सकाळी 6 वाजता ही दुर्दैवी घटना उघडकीला आली आहे. विलास शामराव गायकवाड यांच्या घराजवळ सुरू असलेल्या बांधकामाच्या भरावात 1 ते 1.5 वर्ष वयाचं बिबट्याचं बछडं मृत अवस्थेत पडलेलं आढळलं. सकाळी गोठ्यात जनावरांना वैरण टाकायला गेलेल्या गायकवाड यांना हे दृश्य दिसताच त्यांनी तत्काळ वनविभागाला कळवलं. प्राथमिक तपासात बिबट्याच्या नरड्यावर मोठे दात घुसल्याच्या जखमा आणि पाठीवर ओढल्याच्या खुणा आढळल्या असून त्याचा पाय दगडात अडकल्यानं तो हलू न शकल्यानं मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. मृत बिबट्याचा पंचनामा आणि शवविच्छेदन करून विभागाच्या नियमानुसार अंतिम संस्कार केले जाणार असल्याचं वन विभागाचे अधिकारी सागर पटकुरे यांनी सांगितलं. या भागात अलीकडं बिबट्याचं दर्शन वाढलं असून पावनगड आणि कुसाटी बुरुज परिसरात बिबट्यांचा वावर वाढतोय असंही वन विभागानं नमूद केलंय. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी येऊन पाहणी करणार असल्याचं पन्हाळा वन विभागाकडून सांगण्यात आलंय. घटनास्थळी बाबुराव गिरी, रंगराव उदाळे आदी उपस्थित होते.